मी किरण जयकुमार गायकवाड, प्रभाग क्रमांक दहा ब मधून उमेदवार म्हणून उमेदवार आहे इथला प्रभाग क्रमांक दहा मधून.
आ-
शिवसेना शिवसेना शिंदे गट आणि भाजप महायुतीचं तिकीट मला भेटलेलं आहे.
आपण आता दोन तीन दिवस झालं पदयात्रा काढल्यात, होम टू होम प्रचार केलाय, तर काय समस्या सांगितल्या लोकांनी तुम्हाला?
लोकांच्या समस्या एकच आहे त्या की पाण्याची सोय नाही, गटरी नाही, अ, गटरींची अवस्था एकदम गहन आहे. पंधरा पंधरा वीस वीस दिवस गटरीची घाण काढाय लोक कसलीच येत नाहीत प्रशासनाची. रोड नाही, ती शौचालय नाहीत कसले, खड्डं पाण्यात, पिण्याचे पाणी तर चार चार पाच पाच दिवस इथं कोणाला उपलब्ध नाही. आणि पाणी जर आले तर एक तास अर्धा तासाच्या वर पाणी येत नाही. एवढ्याच परत सगळ्या लोकांच्या अडचणी आहेत त्या इथं. मूलभूत गरजा त्यांना व्यवस्थित भेटत नाही त्या आमच्या वॉर्डामध्ये.
त्याच्या अगोदर लोकांनी काय सांगितलं होतं का? तक्रार केली होती का कुठं?
वारंवार लोकांनी आता जिथं जिथं मी होम टू होम प्रचार करतोय तिथं मी विचारतोय की ह्याच्या आधी तुम्ही अं, म्हणजे कुणाला सांगितलंय का, काय माहि- माहिती दिली ते का? तर त्यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही वा- वेळोवेळी त्यांना सांगितलेलं आहे की घाण काढा किंवा पाण्याची आम्हाला व्यवस्था करा, बाथरूमची सोय नाही इथं कोणाची. तर त्यांनी होय होय देतो, अर्ज करतो, अर्ज द्या करून घेतो, एवढंच ह्यांचं बोलणं आलं, ह्याच्यावर काहीच बोलणं नाही.
आता सगळे राजकीय पक्ष विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत, तर तुमचं व्हिजन काय असणार आहे? अकलूज विकसित कसं व्हावं, कसं करावं?
अकलूज विकसित असं व्हावं की ही जी काही समस्या लोकांनी मांडलेल्या आहे त्याच्यावरती आधी सर्वांनी लक्ष द्यावं. महायुती सरकारने ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन पहिल्यांदा जी झोपडपट्टी एरिया आहेत आणि जी गोरगरिबांकडे त्यांनी लक्ष देऊन त्यांची घरकुल असलेली, पाण्याच्या समस्या असलेल्या, रोड असलेली आणि संडास बाथरूम एवढ्या गोष्टीकडे पहिल्यांदा आपल्या महायुतीच्या सरकारनं लक्ष द्यावं. आजपर्यंत अकलूजमध्ये भरपूर म्हणजे सगळ्या गोष्टीचं आज आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह दलित मुलांना राहण्याची इथं कसलीही सोय नाही. वसतिगृह होतं तर तिथं कसलीही व्यवस्था नाही. आता मध्यंतरी रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून त्याचा ठराव मंजूर झालेला आहे. दहा कोटी रुपयाचा निधी वसतिगृहासाठी शिवसेना आणि भाजप नेत्यांनी यांनी दहा कोटी रुपयाचा वसतिगृह मुलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा त्यांचा ठराव मंजूर केलेला आहे. लवकर ते बी त्याचं आपलं काम चालू होईल.
आमचे सतीशभाऊ सपकाळ तालुका प्रमुख आहेत, मी जिल्हा उपप्रमुख आहे शिवसेनेचा, प्रचार प्रमुख आहे. प्रशासक आता बसले साहेब, चार वर्ष झाले. त्याच्यापूर्वी चाळीस वर्ष सत्ता, एक हाती सत्ता मोहिते पाटलांकडे होती. मला एक सांगा, दलित सुधार योजनेअंतर्गत आलेले कोटी रुपये तुम्ही नेले कुठे आणि गेले कुठे? तुम्ही प्रारूप आराखड्याची याद्या काढा ना, तुम्ही पत्रकार आहे. प्रारूप आराखड्याच्या याद्यामध्ये लाखो कोटी रुपये आलेले आहेत. रस्ते, गटारी, पथदिवे, शौचालय, ह्याचे पैसे कुठे कुठे गेला, निधी कुठे गेला तुम्ही? म्हणजे ह्या मायबाप जनतेने जो घरपट्टी पाणीपट्टीच्या माध्यमातून तुमच्याकडे दिलेला टॅक्सचा पैसा तो रिटर्न आमच्या विकास प्रश्नावर येतोय. तुम्ही त्याच्यावर कोटी रुपये भ्रष्टाचार करताय आणि पुन्हा विचारताय तुम्ही तुमचं विजन काय? प्रत्येक पंचवार्षिकला एकच विजन आहे, रस्ते, पाणी, गटारी. ह्यातनं आम्ही मुक्त कधी होणार? एकविसाव्या शतकात ही अवस्था आहे. माझ्या माय बहिणीला शौचालयात जायला जायला पाणी नाही, तिथं स्वच्छता नाही, तिथं गटारी नाहीत, तिथं घरकुल नाही. मला तुम्ही सांगा, ही तुम्ही आज विकासनगर असेल, व्यंकटनगर असेल, समतानगर असेल, बाळ्याचा मांगोड असेल, ढोरगल्ली असेल, या घरकुल असेल, ही फक्त तुम्ही त्या ठिकाणी घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्यासाठीच तुम्ही लोक त्या ठिकाणी ठेवलेत का? फक्त तुम्हाला पंचवार्षिकला हा एक गट्टा आणायचा आणि मतापुरता त्याचा यूज करायचा. ही जी चाललेलं विकास जे आहे ना, तुमच्या भाषेतला विकास, ही थांबला पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भरघोस असा निधी या ठिकाणी आणणार आहे, प्लॅनिंग करणार आहे. या माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते असतील, आमचे सतीशभाऊ सपकाळ असतील, यांच्या प्रयत्नातून ही आज निवडणूक चालू आहे, भयमुक्त निवडणूक चालू आहे. माणूस डोळे असून बघत नाही, कान असून ऐकत नाही, बो तोंड असून बोलता येत नाही, अशी दबलेली अवस्था आहे या, या ठिकाणी.
तुम्हाला काय वाटतं, कुठे गेले असतील ते कोट्यवधी रुपये?
आता तुम्ही याची चौकशी समिती नेमा म्हणतोय साहेब. आम्ही आमचे सतीशभाऊ सपकाळ साहेबांना म्हणलं की ह्याच्यावर आपण बंड पुकारूया. थांबा म्हणताय, तेवढी निवडणूक होऊ द्या, एवढी निवडणूक होऊ द्या. ही निवडणूक झाल्यानंतर निश्चितपणानं आम्ही सविस्तर याच्यावर चौकशी समिती नेमू आणि कुणी याच्यामध्ये भ्रष्टाचार केला हे आपल्या समोर येईलच.
ओके, अजून कोणाला बोलायचं?
मी बोलतोय.
बोल.
मी तानाजी भिकुदास साठे, शिवसेनेचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. अभिनंदन करतो मी शिवसेनेच्या वतीने, कारण तुम्ही या नागरिकांच्या समस्या जाणण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. जर या झोपडपट्टीतून तुम्ही जर फिरले तर या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी आहे, येथील जनता एवढ्या मोठ्या सामाजिक शोषणाला बळी पडलेली आहे. आज अनेक वर्षापासून आम्ही ऐकतोय की अकलूज हे आशिया खंडातील एक नंबर ग्रामपंचायत आहे. मग या ठिकाणी आम्हाला जनतेला असा प्रश्न पडतो, या ठिकाणी सुखसुविधा का नाही जनतेसाठीच्या?
नमस्कार, मी महादेव अशोक तुपसौंदर.
नमस्कार, मी महादेव अशोक तुपसौंदर, शिवसेना कार्यप्रमुख म्हणून माझ्यावरती जबाबदारी आहे. खरं तर या ठिकाणी आता सगळ्यांनी मान्यवरांनी सांगितलं आणि तुम्ही प्रश्न विचारले की तुमचं विजन काय, तर आमचे उमेदवार इथं या ठिकाणी शिवसेना भाजप युतीमध्ये धनुष्यबाणावरती या ठिकाणी अ, कोमलताई आणि अ, बाबा हे अ, उभा राहिलेले आहेत. या ठिकाणी आम्ही आता फिरलो, मतदार मतदारांचे आम्ही अ, विचारपूस केली, परंतु या ठिकाणी पहिला प प्रथम तर प उपस्थित झालेला प्रश्न आहे की यांची शौचालयाची दैनंदिन अवस्था आहे, गट्टेची दैनंदिन अवस्था आहे, रोड नाहीत, काही काही जणांचे ग- आधार कार्ड नाहीत, काही काही जणांची के वाय सी झालेली नाही, काही काही जणांची रेशनिंग दुकानची आणि रे- रेशनिंगला जे माल येतो त्यांना माल मिळत नाही. अंगणवाडीच्या जेवढे काही अ, इथं अ, लहान लहान मुलं जात आहेत त्या अंगणवाडीची दूर अवस्था आहे. मला तुमच्या अ, आवाज अ, मराठी न्यूज चॅनेलच्या वतीने एवढंच सांगायचं आहे, महायुतीचं जर सरकार या ठिकाणी जर आलं आणि येणारच आहे तर आम्ही अकलूजचा कायापलट करू. कायापलट करू म्हणजे काय की प्रत्येक वार्डामध्ये सुखसुविधा व्यवस्थित मिळ- भेटल्या पाहिजेत. प्रत्येक वार्डामध्ये जे जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी एक विरंगुळा म्हणून अ, अ, एक अ, थोडंसं त्यांना विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी त्यांचं गार्डन झालं पाहिजे. आणि लहान मुलांच्या अ, जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी जर तुम्ही फिरलात तर या ठिकाणी ओढा आहे, नाला आहे, अतिशय ग- घाणेरड्या अवस्थेमध्ये या या ठिकाणचा मतदार इथं राहतोय. आणि हे सांगतायत की विकास झालाय, विकास झालाय. विकास जर झाला असता तर आत्ता ही लोक या ठिकाणी अशी खितपत पडली नसती. पूर्वीपासून ज्या त्या जागेवरती राहिलेले आहेत त्याचा तुम्ही अ, नियमानुकल करा, ठराव घ्या. ते ग्रामपंचायतने करायला पाहिजे होतं, आतापर्यंत ग्रामपंचायतने ते केलंच नाही. जर केलं असतं तर आता त्या लोकांच्या नावावरती घरं झाली असती, त्यांना घरकुल भेटलं असतं, अशी ही पत्र्याच्या घरात ही मंडळी राहिलीच नसती.